हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक एकशे चव्वेचाळीस ते एकशे एक्कावन्न. वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्यन्यानि संयाति नवानि देही. ज्याप्रमाणे पुरुष जीर्ण वस्त्र टाकून देऊन दुसरी नवी घेतो, त्याप्रमाणे आत्मा जीर्ण शरीर टाकून देऊन दुसरी नवी प्राप्त करून घेतो. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे मग नूतन वेढिजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. ज्याप्रमाणे जुनं वस्त्र टाकावं आणि मग नवीन नेसावं, त्याप्रमाणे हा आत्मा एक देह टाकून दुसरा स्वीकारतो. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. अच्छेद्योऽयमदाह्योऽयम् अक्लेद्यो शोष्य एव च नित्यः सर्वगतस्थाणुरचलोऽयं सनातनः. याला म्हणजे आत्म्याला शस्त्र तोडीत नाहीत, अग्नी जाळीत नाही, पाणी भिजवीत नाही आणि वारा सुकवीत नाही. ह्या आत्म्याचा छेद होणं, दाह होणं, तो आर्द्र होणं किंवा शुष्क होऊन जाणंही अशक्यच आहे. हा नित्य, सर्वव्यापी, स्थिर, अचल, सनातन आहे. हा अनादि नित्यसिद्धू निरुपाधि विशुद्धू म्हणून शस्त्रादिकी छेदू न घडे यया. हा आत्मा अनादि, नित्यसिद्ध म्हणजेच शाश्वत असणारा, उपाधिरहित आणि अत्यंत शुद्ध असा आहे. म्हणून याचा शस्त्रादिकांच्या योगाने घात होत नाही.
अव्यक्तोऽयम् अचिन्त्योऽयम् अविकार्योऽयमुच्यते तस्मादेव विदित्वैनं नानुशोचितुमर्हसि. हा आत्मा अव्यक्त, अचिंत्य आणि अविकारी असल्याचं म्हटलं आहे. म्हणून ह्याला या प्रकारे सकलात्मक जाणल्यावर तुला शोक करणं योग्य नाही. हा प्रळयोदके नाप्लवे अग्निदाहो न संभवे एथ महाशोषु न प्रभवे मारुताचा. अर्जुना हा नित्यु अचळु हा शाश्वतु सर्वत्र सदोदितु परिपूर्णो हा. हा तर्काची दिठी गोचर नोहे किरीटी ध्यानयाची ये भेटी उत्कंठावाहे. हा सदा दुर्लभु मना आपुनो हे साधना निस्सीमुहा अर्जुना पुरुषोत्तमु. हा गुणत्रयरहितु व्यक्तीसी अतीतु अनादि अविकृतु सर्वरूप. अर्जुना ऐसा जाणावा हा सकळात्मकु देखावा मग सहजे शोकु आघवा हरेल तुझा. हा आत्मा प्रलयकाळच्या पाण्याने बुडत नाही. हा अग्नीने जळणं संभवत नाही. इथे वायूच्या महाशोषण शक्तीचा प्रभाव चालत नाही. अर्जुना, हा नित्य, स्थिर, शाश्वत असून सर्व ठिकाणी नेहमी भरलेला असा आहे. अर्जुना, हा तर्काच्या दृष्टीला दिसणारा नाही. ध्यान तर याच्या भेटीसाठी उत्कंठित झालेलं असतं.
हा मनाला नेहमी दुर्लभ आहे आणि साधनाला प्राप्त न होणारा आहे. अर्जुना, हा पुरुषोत्तम अनंत आहे. हा सत्वादी तीन गुणांनी रहित, आकाराच्या पलीकडचा, अनादी, विकार न पावणारा आणि सर्वव्यापी आहे. अर्जुना, असा हा आहे हे लक्षात घे. हा सकलात्मक आहे हे ओळख. मग तुझा हा सगळा शोक आपोआप नाहीसा होईल. हरिओम.